Yeah <laughs> कोरगाव भटवाडी ह्या गावां दोन मंडळी पहिली स्टार्टीक सुरवात झाली आहात थंसून वाढत वाढत आज त्रेचाळीस ढोंड ह्या भटवाडी गावात असत भायले कोरगाव तालुक्याचे सगळे असत जेष्ठ थोडेसे काहीतरी निवारण झाले आहोत बाकीच्या आताची ही सगळी तरुण पिढी आहात आणि भक्तिभावां सगळे जण एक रूप जान मन आनंदान सुशेगाद ह्या माऊली स्थळां व्यवस्थितपणे व्रतस्थ जातात तेव्हा तर सगळ्यांना लयराई राईचा आशीर्वाद हा आणि ह्या धोरणही मंडळ असा त्या जाणटेक वर्षाचे बाराय महिने या वेट झर चालू असता पाण्याची आणि आमची ही तळी बाराय महिने चालू असता पाणी तेव्हा कमी जायना आणि ह्या दोन मंडळांनी तरुण मंडळांनी हे मंडप उभं केलं पहिली हैसर काय नसलं मंडप ह्या तरुण मंडळीच हे उभं असं पहिल्यांदा काळोखान रावत ते कितल्या वर्षात सत्तर वर्षा झाली काळोखान दांटे आले त्याच्या उपरांत मग आज बिजली येईल लाईट तरुण मंडळी आताची ही पंचवीस तीस वर्षांची झालं आणि तुम्ही जे आता पाच स सात दीस तुम्ही राहतात बघा कशा पद्धतीन असता कशा पद्धतीने तुम्ही रांध असता त्याच्या उपरात सुद्धा नसतं त्याच्या मेरन आम्ही या बटवळे गावां एक ढोंड म्हणून राहतात ढोंड म्हणजे लयराईचे आम्ही एक व्रत करतात मना मनभावणे श्रद्धेन आम्ही पुजतात तेच ते आम्ही धुंड असे करतात आमका खबर सुद्धा ना ते जाणते म्हणतात की आम्ही वाती एक वातीन म्हणजे दिवा थर व्रत करताली आणि आमका देवाच्या कृपान माऊलीचे कृपे हैसर आमका झर असा पाण्याची कमी बाकीच्या गावांनी पाणी विकतं हाडून हे करतात पण आमका देवीचे असे आशीर्वाद आहात की माऊलीचे आमच्या कमळेश्वराची की देवान देवां झर दिली असता त्या झरेचे पाणी आम्ही पाचय दीस स सात दीस आम्ही असतात पण तितले दीस यूज करतात जगतात दुष्काळ ये फाटल्या वर्सांनी सुद्धा त्यांना आमच्या वाड्यातले सगळे बाय हटलेले त्यांना खरं सांगपाचे म्हणजे त्या तळयेचे उदीक आम्ही झऱ्याचे उदीक हाडून गावातल्या उदीक पिवपाक गेले इतले हे सत्व आमच्या माऊलीचे आसा ते लागेल हे सगळे कोरगावच्या आहात पण लहान लहान मोठ्या मोठ्या जाणट्यान जाणटे असे हे धोंड राहतात आणि धोंड म्हणजे काय ते त्यांच्यानी आमकां जे जाणट्यान दिल्यात मला आता वर्सां झाली पहिले सर बायला कोण नसली पण त्यांच्याच कृपेने माका माई लयराईच्या कृपेने त्यांच्याने आपल्या मध्ये घेतले आणि आमची अशी दोघा जणां बैलां राहतात त्यांच्यांनी आमक सोय करून दिली असं नं नव सेपरेट आम्हाला एक सेपरेट रूम सुद्धा केलेला असं एक आमचं एक पंचेचाळीस फॉटी थ्री दोंडांचा एक ग्रुप असा आणि त्यांच्या जाणट्यांची इतकी श्रद्धा हा की भायले दोन कसे एकवाद करतात ते त्यांना खबर हा पण हांगा आमचे एकवाद इतले कडक असतं कितके ते सांगतात पण तसेच आमचे भुरगे वागतात इतले कडक की त्यांच्यानी नवन किरे कसपाट सुद्धा जेवणा पडात जे म्हणतात आमक नकावून एकामेकाचे उदिक सुद्धा एकमेकांचे पडत जर ते म्हणतात परत नवणे इतके ते मन भर श्रद्धा करतात सांचे आम्ही सकाळची आरती करतात पूजा करतात सांचे सुद्धा सातांक आरती पूजा करून मागील एक धांग सुमार जेवण असे जातात सकाळचे शिरो म्हणजे चाव दनपारचे जेवण सांचे जेवण असे तीन टाइम तसे गावातले सुद्धा लोक जे कळतात दोडाचा प्रसाद म्हणून ते लोक सगळे जेवपाक येतात तितकी आमची सगळी जण ही जाणट्याच्या कृपेन आमका ही माऊलीच्या कृपेन आमच्या ती लयराईच्या कृपेन आमच्या ही धोणाची जे उपवास असतात पण तो पाच दिवसाचा उपवास आमचा मनोभावे श्रद्धा जाता आणि बारा तारखेक आमची लयराईची हा वर्ष जात्रा त्यांना आम्ही बारांक सुमार भायर सरतात थोडे जण दोना अडेजांक बाहेर सरतात आणि थंय गेल्या उपरांत आम्ही बिंदास म्हणजे लयराईच्या ते म्हणतात की लयराईच्या स्थानावर पावल्या उपरात खाया तसे आम्ही लयराईच्या स्थानावर पावली का आम्ही ती लयराईची जातात त्यांना आम्ही दोंडानसून गेली म्हणजे जे नीव असतात पण त्यांना आंगाल्या उपरांत जे उटी उपरां भरतात आणि सकाळी ती लयराई जेव्हा उज्यानसून वाचवची पडतात त्यांना आम्ही ती प्रसाद कल म्हणून जेव्हा तोंडात घालतात त्यांना ती उजातल्यान वयतात हो उजातल्यान वतना हो आम्ही का जो कौल देतात घालू त्यांना उजातल्यान ती आम्ही अग्नी प्रवेश करतात असे हे ते लैराईचे सत्व आणि सत्वाची भास आणि सत्वचा खरं झालं असा म्हणून हा म्हणता लईराई माता की जय